Ichalkaranji महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बारा मध्ये शिवशाहू विकास आघाडीचा प्रचार जोरात सुरू आहे. या अनुषंगाने शिवशाहू विकास आघाडीच्या उमेदवारांनी मुरदुंडे मळा आणि सुगंधा पाटील परिसरात घराघरात जाऊन प्रचार केला. यावेळी उमेदवार संजय महादेव कांबळे, रुपाली शीतल दत्तवाडे, राधा अमित कुमार बियानी आणि प्रकाश मारुती मोरबाळे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत मतदारांना मतदानाचे आवाहन केले. प्रचारादरम्यान ढोल ताशांचा गजर करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात शिवशाहू विकास आघाडीचा विजय असो विजय असो अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. प्रचारादरम्यान नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत केले. या घर टू घर प्रचार मोहिमेत महिलांची उपस्थिती लक्षणीय ठरली. मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेत उमेदवारांशी संवाद साधला. प्रभागातील पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, महिला सक्षमीकरण तसेच मूलभूत नागरी सुविधांबाबत नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. शिवशाहू विकास आघाडी ही सामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने काम करणारी आघाडी असून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे उमेदवारांकडून सांगण्यात आले. एकूणच प्रभाग क्रमांक बारा मध्ये शिवशाहू विकास आघाडीचा प्रचार अधिक वेग घेत असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारात चुरस वाढताना दिसत आहे.